सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर इतका पाऊस चालू आहे, म्हणजे ढगफुटी सदृश पाऊस चालू आहे, नुसता अवकाळी पाऊस चालू आहे दिवस आणि रात्र. आणि प्रत्येक वर्षी म्हणजे गेल्या वर्षीसुद्धा आपण मेथी घासाची लागवड सप्टेंबरमध्ये केलेली होती आणि ह्या वर्षीसुद्धा सप्टेंबरमध्ये केलेली होती आणि केलेली आहे. म्हणजे काय सांगायचा उद्देश एवढाच आहे की झालं काय हे बघू शकताय तुम्ही. आणि सतत पाऊस पडल्यामुळे हे जे मेथी घास जे आहे हे थोडंसं म्हणजे धपका बसल्यासारखं झालं आहे. आता मेथी घास हा बघा, बघू शकता तुम्ही, पूर्ण पाण्यानं म्हणजे कुजल्यासारखं आणि पिवळसर एकदम झालेला आहे बघा मेथी घास, तुम्हाला दाखवतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जो मागचा जो व्हिडिओ बघितला होता ना मेथी घासाचा, मी सांगितलेलं होतं तुम्हाला, त्या ठिकाणचा मेथी घास बघा तुम्हाला रानावरती दिसत असेल थोडंसं, कारण मला तर वाटतच नव्हतं आता हे उगवल म्हणून, तरी सुद्धा उगवलेलं आहे. आणि तितकं म्हणजे थोडंसं आता पातळ येणार आहे, ज्या ठिकाणी वापलेलं नाही त्या ठिकाणी आता थोडंसं टाकून घेणार आहे. बघा पावसामध्ये सध्या सोयाबीन असो, आता माझं घरसुद्धा सोयाबीन, आता तसं तर आपल्या रानाला कुठं पाणी वगैरे लागत नाही, पण सगळीकडे बघायला गेलं तर सोयाबीन असो किंवा आपलं ऊस, लोकांचे ऊससुद्धा वाहून जाणं, अक्षरशः रानातली संपूर्ण माती वाहून जाते, एकदम महाराष्ट्रभर पावसाने थैमान घातलेलं आहे. आणि बघू शकता हा आपला मेथीघास बघा, या ठिकाणी बघा थोडासा दाट आहे, उमाट रान असल्यामुळे थोडंसं पाणी म्हणजे इथं कमी होतं. बघू शकता तुम्ही मेथीघास, जबरदस्त मेथीघास आलेला आहे इथं, पाच सहा दिवसापूर्वी लागवड केलेली होती. कारण बघा तुम्हाला खरं सांगायचं म्हणलं तर आता हे एकवीसशे रुपयाचं बी होतं आणि म्हणजे दोन हजार रुपयाचं बी होतं हे बियाणं. आणि इतकं म्हणजे मला एवढं डोक्याला ताण झाला माझ्या की इतकं बियाणं म्हणजे महागा मोलाचं मी लागवड केलेलं आहे आणि काहीतरी वापरणं वापरणं म्हणून. तर विचार करा, ज्यांचं दहा दहा एकर वीस वीस एकर ऊस असो, सोयाबीन असो, फळबागातल्या भारी भारी एवढं म्हणजे लाखावरती इन्व्हेस्टमेंट केलेलं रानामध्ये, त्या ठिकाणी तितकं जर नुकसान जर होत असेल तर त्यांची किती जबरदस्त मनस्थिती असेल. जर माझा इतकुसा मेथी घास जे की जना आपल्या शेळ्यांसाठीचा इतकं जर मला जर ताण जर येत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही विचार करू शकता की मोठ्या मोठ्या म्हणजे लोकांचं, मोठ्या मोठ्या जमिनीवाल्यांचं का हाल झाले असतील. बघू शकता पूर्ण म्हणजे इथं आता आपला मेथी घास थोडासा उगवतो, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, बघू शकता तुम्ही. व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच आहे, कारण बघा आता हे अशा गोष्टी शंभर टक्के शेळीपालनामध्ये सुद्धा होत असतात. फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, एखादी पिल्लाची संपूर्ण खोप एका वेगळ्या म्हणजे काहीतरी लसीकरणाअभावी किंवा काहीतरी मरण पावली ॲसिडोसिसमुळे वगैरे, किंवा शेळ्या आपल्या एखाद्या खोपाच्या गाबडल्या, किंवा समजा चारा वैरणीमुळे काहीतरी अडचणी निर्माण झाल्या, किंवा असं अवकाळी. आता वेगळा निसर्गाच्या पुढं माणसाचं काही चालणार आहे का? कोणाचंच कोणच काहीच करू शकत नाही. ऊन वारा पाऊस याच्या पुढं आपलं काहीच घेणं देणं नाही. म्हणजे कसं आहे, ह्या अशा जे संकट जे असतात, जे अचानक येत असतात किंवा काहीतरी अडचणी येतात, यांना सामोरं जात चला. बरेच जण काय करतात, ह्या बऱ्याचशा काही अडचणीमुळे डायरेक्ट शेळीपालन बंद करतात, किंवा कोणताही व्यवसाय असो डायरेक्ट बंद क पडण्याच्या मार्गी लागत असते. तसं अजिबात करायचं नाही. हे बघा, आता माझा मेथी घास आलेला आहे, पण आता जितका यायला पाहिजे तितका थोडासा कमी म्हणजे विरळला मेथी घास, थोडासा पातळ झालेला आहे. कारण बघा आता ह्या ठिकाणी पाणी वावटलेलं आहे, मग इथं थोडासा मेथी घास जरा कमी वापलेला आहे, तरी सुद्धा मेथी घासात जबरदस्त आलेला आहे. कारण की भरपूर मेथी घास आहे, थोडा मेथी घास नाही आहे. पूर्ण याकडे त्याकडं कमीत कमी तीन ते चार गुंठे तर मेथी घास आहे, चार ते पाच गुंठे. आणि पूर्ण ह्या कुळवापर्यंत आपल्याला लागवड करायची आहे. आपल्या रानाला कुठं पाणी लागत नाही म्हणून चांगली गोष्ट आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच जणांनी मला कमेंट केली होती की आता मेथी घास वगैरे लागवड करू नका, दिवाळीच्या नंतर लागवड करा. पण प्रॉब्लेम काय माहिती आहे का नाही, ज्यावेळेस आपण आता दिवाळीला माझं लय नियोजन आहे एक दोन शेळ्या वाढवण्याचा, त्याच्यामुळे थोडंसं चारा नियोजन करणं गरजेचं आहे. मी शेळ्या आणल्या आणि त्यांना खायला काहीच नसलं तर मग अवघडच आहे ना गोष्टी. एकतर आमच्याकडे म्हणजे मोकळं क्षेत्र नाही शेळ्या वगैरे फिरवण्यासाठी, नाहीतर मी अजिबात मी संपूर्ण म्हणजे फिरस्ती करून टाकल्या टाकल्या असत्या शेळ्या. बघू शकता इकडे फोर जी बुलेट नेपियर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सोयाबीन बघा, आणि पूर्ण ह्या परिसरामध्ये बघा आता सोयाबीन वगैरे काढल्याच्या नंतर इथं आपल्याला सुबाबूळ, इकड्याच बाजूला तुती, मेथी घास, दसरथ घास सुद्धा सर्व चारा नियोजन कमीत कमी एक ते दीड एकर चारा नियोजन जबरदस्त करायचं आहे. आपल्याला स्मार्ट नेपियर भरपूर प्रमाणामध्ये लावायचं आहे, आपलं फोर जी बुलेट नेपियर लावायचं आहे. त्याच्यामुळं आणि त्याची लागवड पद्धत कशी करावी किंवा मी बंदिस्त शेळीपालनामध्ये कोणत्या कोणत्या चारावरीनी लागवड करणार आहे त्याच्या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी तुम्ही Rebel star farm ला सबस्क्राईब करून घ्या. आणि बघा विषय म्हणजे आता हे जो मेथी घासा जो आहे त्या ठिकाणी म्हणजे आतापर्यंत हा मेथी घास चांगला म्हणजे इथभर आला असता, पण आता त्याची वा वाढ खुंटलेली आहे. कारण अति ऊन, अति पाऊस आणि अति जर थंडीमध्ये जर लागवड जर केली तर त्या ठिकाणी असंच होणार. आता ज्यावेळेस मी लागवड केलेली होती त्यावेळेस काहीच उकाड नव्हतं, म्हणजे मस्त उघाड होती. मी विचार करूनच म्हणजे लावलेलं होतं आणि पावसाचा अंदाज होता, पण विषय असा झाला की अचानक पाऊस सुरू झाला, दिवसभर ऊन, रातभर पाऊस. मग आता काल आणि आज थोडंसं गॅप दिल्यामुळे थोडंसं बरं दिसतंय आता मेथी घास वगैरे बघू शकता, थोडंसं हिरवा वगैरे मस्त दिसतंय. दुसरी गोष्ट म्हणजे इकडे रेड नेपियर बघा, इकडल्या बाजूला रेड नेपियर आहे आपला, इकडल्या साईडला स्मार्ट नेपियर वगैरे आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे शेळ्यांची सुद्धा काळजी घ्या. आणि एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, आता हस्ता असते नक्षत्र पावसाचं, हस्ताचं ऊन पंधरा दिवसाचं असतं, इथून पुढं पंधरा ते वीस दिवस जबरदस्त ऊन लागते. बरेच जणांच्या शेळ्या लागवड झालेल्या असतात, जसं की माझ्यासुद्धा झालेल्या शेळ्या लागवड, त्याच्यामुळं शेळ्या गाभडण्याची शक्यता आहे, शेळ्या परतण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं मग पुन्हा शेळी मग परतली थोडंसं अवघड होतं, नुकसान वगैरे होते. त्याच्यामुळं शक्यतो उन्हामध्ये शेळ्या नेऊ नका किंवा शेळ्याला आता बघा तुम्हाला दाखवतो, आता इथं पाणी साचलेलं आहे, असलं घाण पाणी पिऊ द्यायचं नाही. दिवसभर ऊन राहतंय, पाणी गरम झाल्यावर राहते रोडच्या कडला साचलेलं. असं जर गाभण जर शेळ्या जर पाणी पिल्या तर गाभडू शकतात. दहा तर दहातल्या समजा दहा शेळ्या आहेत, तीन चार जरी शेळ्या गाभडल्या तर काय घेत्या, झालं ना नुकसान तुमचं. त्याच्यामुळे थोडंसं जनावरांची काळजी घ्या. झालं पावसाळा संपलाय, फक्त राहिले तर आता किती दहा वीस दिवस, त्याच्यानंतर ऑटोमॅटिक थंडी पडते, दिवाळी वगैरे आलेली आहे जवळ, त्याच्यानंतर आणि जे लोक नवीन स- शेळीपालन सुरू करणार आहेत ना त्यांच्यासाठी आता म्हणजे हा काळ चांगलाच आहे म्हणून समजा. कारण अं, पावसाळा संपला की शेळ्यांचा रोगच हटत असतो, पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो. कारण हिवाळा म्हणलं की थोडी मजाच वेगळी आहे, ती थंडी, ती मस्त वातावरण, त्या वैरणी चांगल्या चांगल्या आणि मस्तपैकी पिल्लांचं संगोपन सुद्धा चांगलं होत असते. ही गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवा. तर ठीक आहे, काही अडचणी असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता, त्यात काय वाद नाही. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, थांबू इथंच. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.